कायदा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज महाराष्ट्र राज्य विधान परिषद अध्यक्ष राम शिंदे यांचा नियोजित परंडा व बार्शी दौरा होता. डोमगाव ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांच्या व ग्रामस्थांच्या वतीने डोमगाव फाटा या ठिकाणी राम शिंदे यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी ग्रामसेवक आगरकर, सरपंच यांचे पुत्र किरण शिंदे, उपसरपंच बाबासाहेब गायकवाड, सहदेव खैरे, सोमनाथ साबळे, नितीन गायकवाड, लक्ष्मण साबळे, अंजुबाई पोळ, राधाबाई खैरे, आशा सेविका राधा बनसोडे, सविता बुरंगे यांच्यासह डोमगाव येथील ग्रामस्थ उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, डोमगाव. कायदा न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.